नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी आता वॉचमॅनच्या ड्रेसमध्ये रेडी होऊन आलेली असते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी आता स्वतःशीच म्हणते, गणू बाप्पा फक्त एवढंच बाकी होतं. मग त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे लावण्य येते आणि लावण्य ईश्वरीला पाहता लगेच तिला चिडवत म्हणते, अरे वा, एकदम मस्त दिसतीयस, कालच्या ब्लेझरपेक्षा हा आउटफिट तुला जास्त सूट करतोय. ईश्वरी लगेच आता लावण्याला thank you म्हणते. लावण्यासुद्धा लगेच ईश्वरीला मोस्ट welcome म्हणते. मग त्याच्यानंतर लावण्य म्हणू लागते, पण मी ए एस आरला सांगणार आहे की तुला याच जॉबवरती परमनंट ठेव म्हणून, याच्यावरती काय म्हणणं आहे तुझं? ईश्वरी आता एकही शब्द नसते बोलत आणि शांतपणे लावण्याचं बोलणं ऐकून घेत असते. मग त्याच्यानंतर लावण्य तिच्या पर्समधनं काही पैसे काढते आणि ते ईश्वरीला देऊ लागते. पण मात्र ईश्वरी लावण्याकडे आश्चर्याने बघत असते. लावण्य आता म्हणू लागते, घे पैसे, आम्ही ना रोज देतो डॉर कीपरला. आता इकडे ईश्वरी सुद्धा एकदम लावण्याला भारी उत्तर देत म्हणते की मला पैसे कशाला देताय, मी फक्त माझं काम करते, मला महिन्याच्या शेवटी माझा माझा पगार मिळेल ना, तो सुद्धा माझ्या मेहनतीचा. लावण्य आता लगेच म्हणते, ॲटिट्यूड आहे हा तुझा, चांगला आहे आणि तसं सुद्धा हा जॉब तुला खूप आवडलेला दिसतोय आणि हा बरोबर तुझ्या लेवलला सूट होईल असाच आहे. ईश्वरी आता लावण्याला म्हणते की लावण्या मॅडम, काम किती छोटं आहे, काम किती मोठं आहे, याच्यापेक्षा आपण ते काम किती इमानदारीने करतो ना ते मोठं आहे. आणि सिक्युरिटी गार्ड बाहेर उभे राहतात ना, म्हणूनच तर मोठे लोक आतमध्ये आरामामध्ये काम करू शकतात आणि ती गोष्ट तुम्ही विसरताय. त्याच्यानंतर ईश्वरीच्या बोलण्याने लावण्य आता जेलस फील होते आणि आता ईश्वरीवरती ओरडत म्हणते की मला तुझं हे लेक्चर ऐकायला अजिबात इंटरेस्ट नाहीये आणि लगेच तोऱ्यातच तिकडनं निघून जाते. लावण्य आता पुढे तिच्या गाडीपाशी येते आणि ईश्वरी अशी बोलली आहे त्याच्यामुळे लावण्याला भयंकर राग आलेला असतो. लावण्या लगेच कोणाला तरी फोन लावते आणि फोनवरती सांगते की मी लावण्या देशमुख बोलते, आत्ताची बाहेर सिक्युरिटी गार्ड उभी आहे, रात्रीची ड्युटीसुद्धा तिलाच करायला लावा. तर तो समोरचा माणूस म्हणतो, मॅडम पण अर्णव सर बोलतील. पण मात्र आता लावण्य सांगते की ही माझी ऑर्डर समजा. लावण्या फोन कट करते आणि स्वतःशीच म्हणते, तू लावण्या देशमुखचा हात पकडलायस, आता गाठ माझ्याशीच आहे, आता just wait and watch. Lavanya आता गाडीतच बसते आणि तोऱ्यातच लगेच तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी पहारा देत असते. मग त्याच्यानंतर उन्हामुळे तिला त्रास होत असतो आणि जे गोडाऊनला आग लावणार असतात ते माणसंसुद्धा तिथेच बाहेर उभे असतात. आता मग त्याच्यानंतर आता एक गाडी येते, तेवढ्यात ईश्वरी दरवाजा उघडते, ती गाडी आतमध्ये येते आणि ते दोन्ही माणसं ईश्वरीला पाहतात आणि ईश्वरीला पाहताच ते म्हणतात, गेटवरती चक्क सिक्युरिटी गार्ड म्हणून पोरगी उभी आहे. त्याच्यानंतर आता सहा वाजलेले असतात. ईश्वरी लगेच आता एका माणसाकडे येते आणि त्याला म्हणते की सर माझी नोकरी संपली, सहा वाजले, मी निघते घरी. माझ्यावरती तो लगेच म्हणतो की नाही, तुम्हाला नाही जाता येणार, कारण तुम्ही ज्या माणसाला काढून टाकलत ना तो माणूस रात्रीची सुद्धा ड्युटी करणार होता, आता त्याची ड्युटी सुद्धा तुम्हालाच करावी लागेल आणि आपल्याकडे दुसरा ऑप्शन नाहीये. आता त्याच्यानंतर ईश्वरी म्हणत असते, असं कसं, मी नाही थांबू शकणार कारण मी घरी काहीही सांगितलेलं नाहीये. ते सर आता म्हणत असतात, बरोबर आहे तुमचं, पण कोणी आगाऊपणा करून त्या माणसाला घरी पाठवायला सांगितलं होतं.
याच्यावरती ईश्वरी म्हणते, मग तुम्ही आता मला रात्रीची ड्युटीसुद्धा करायला लावणार आहात का? याच्यावरती ते सर लगेच बोलतात, हो करावी लागेल, कारण तुमच्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे आणि ड्युटी तर तुम्हालाच करावी लागेल. तो बरोबर लावण्याच्या ऑर्डर्स फॉलो करत असतो. ईश्वरीला आता प्रश्न पडतो की काय करू आता, घरी काय सांगू, आत्याला जर मी असं काही सांगितलं तर ती ती पूर्ण बिथरून जाईल. आता काही जरी झालं तरीसुद्धा ही ड्युटी करावीच लागेल, नाहीतर त्या भडतू चंदनला परत चान्स मिळेल मला नोकरीवरनं काढायचा. ईश्वरी लगेच आता नम्रताला फोन लावते. ईश्वरी नम्रताला फोन लावताच म्हणते, अगं मला खूप काम आहे आणि आज मला येण्यासाठी उशीर होणार आहे. तिथे समोर जयूसुद्धा बसलेली असते. मग त्याच्यानंतर आता इकडे नम्रता म्हणते, तू आठ वाजेपर्यंत येशील ना? पण मात्र ईश्वरी सांगते, नाही गं, मला आठच्या जास्तसुद्धा होतील. मग नम्रता म्हणते, बरं ठीक आहे, दहापर्यंत ये. ईश्वरी म्हणते, अगं नाही, मला आणखीन उशीर होईल, काम खूप जास्त आहे ना, तुम्ही दोघी जेवण करून झोपून जा. मग याच्यावरती आता इकडे नम्रता हळू आवाजामध्ये ईश्वरीला म्हणते, अगं पण आत्याचं काय? पण मात्र जयू जरी तिचं तिचं काम करत असली तरीसुद्धा तिचं लक्ष नम्रताच्या बोलण्याकडेच असतं. ईश्वरी आता म्हणत असते, ताई तू प्लीज काळजी करू नको आणि आत्याला सुद्धा सांग की तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस आणि माझ्यासोबत इथे अजूनही मुली आहे, मी इथे एकटी नाहीये, त्याच्यामुळे तू लवकर आत्याला जेवायला वाढ आणि झोपायला सांग. नम्रता आता म्हणत असते, बरं ठीक आहे, पण साधारण तुला किती वाजतील यायला? पण मात्र ईश्वरीचं उत्तर असतं, अगं ताई मला नाही सांगता येणार एक्झॅक्ट, पण मी इथे सेफ आहे, उगाच मीच तर इथे सिक्युरिटी गार्ड आहे ना. ईश्वरी बोलता बोलता बोलून जाते आणि आता तिचे शब्द सुधारत म्हणते, अगं इथे सिक्युरिटी गार्ड वगैरे आहेत सगळे, त्याच्यामुळे टेन्शनचं कारण नाही. ईश्वरी आता तिला बरंच काम आहे असं सांगते आणि फोन ठेवून देते. जयू इकडे आता नम्रताला विचारते की काय गं, काय म्हणाली ती? नम्रता आता जयूला सांगते, अगं ते इशू म्हणाली की तिला यायला जरा उशीर होईल, ते नेमकं माहीत नाहीये किती उशीर होईल. जयू आता म्हणत असते, अगं ती पूर्णपणे तुला गुंडाळतीये आणि तुला हे कळत नाहीये का? जयूला आता प्रश्न पडतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे परत गाडी येते आणि ईश्वरी गेट ओपन करते. तर मग ते दोन माणसं असतात, ते माणसं आता फोन करतात आणि त्यांच्या साहेबांना म्हणतात की साहेब आम्ही गोडाऊनच्या बाहेर एकदम बारीक नजर ठेवू नये, चान्स मिळाला की आम्ही शिरतो गोडाऊनमध्ये आणि साहेब उलट आज जास्त सोपं जाईल. या लोकांनी चक्क सिक्युरिटी गार्ड म्हणून एका पोरीला इथे गेटवरती बसवलंय. ईश्वरी बाहेर आता तिचं तिचं काम करत असते. पूर्ण अंधार पसरलेला असतो आणि रात्र झालेली असते. मग त्याच्यानंतर ते माणसं आता बरोबर आता त्या भिंतीवरती चढतात आणि तिकडनं आतमध्ये येण्यासाठी प्रयत्न करत असतात. ईश्वरी आता खूप दमलेली असते आणि मग आता स्वतःशीच म्हणते की नाही नाही इशू, तुला अजिबात दमून चालणार नाहीये, नाहीतर छोट्या कारणावरनं सुद्धा तो भडतू चंदन लगेच भांडायला येईल. मला तर फुल खात्री आहे की रात्रीच्या सिक्युरिटी गार्डला सुद्धा यांनी सुट्टी दिली असणार आहे मला इथे अडकवण्यासाठी. एक नंबरचा खडूस माणूस आहे हा. त्याच्यानंतर ते दोन्ही गुंड आता इकडे दुसऱ्या गेटपाशी येतात आणि मग त्याच्यानंतर त्या माणसाच्या डोक्यात मारतात आणि ते दोघेही तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर तो माणूस खाली पडतो. ईश्वरी त्याला खाली पडताना पाहते आणि त्याच्यानंतर लगेच धावत धावत त्या सिक्युरिटी गार्डकडे येते आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करू लागते. ईश्वरीला प्रश्न पडतो की आता यांना नेमकं काय झालंय. ईश्वरी आता पूर्णपणे गोंधळून गेलेली असते.
ईश्वरीला काहीतरी आवाज झाल्यासारखा होतो आणि ईश्वरी पाहते तर ते दोन गुंड तिकडला पड काढत असतात. ईश्वरी त्यांच्या मागे मागे येत त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते आणि विचारत असते की कोण आहे तुम्ही? तर ते दोन्ही गुंड आता इकडे आतमध्ये शिरतात आणि ते आता मेन स्विच बंद करून टाकतात. सगळीकडे पूर्ण अंधार पसरलेला असतो. ईश्वरी आता त्या दोन्ही गुंडांच्या मागे मागे येते. ते दोन्ही माणसं आता इथे गोडाऊनमधल्या सगळ्या वायरी कापून टाकतात. तो माणूस आता फोन करतो आणि सांगतो की आम्ही सगळ्या वायरी कापून टाकल्यात. त्यांना असं वाटेल की गोडाऊनमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. ईश्वरी आता गोडाऊनमध्ये येते आणि आवाज देत विचारत असते की कोण आहे तिकडे? तर ते दोन्हीही गुंड आता बरोबर संधीचा फायदा घेतात आणि लगेच तिकडनं आता सगळ्या वायरी कापून तिकडनं निघून जातात. ईश्वरी आता त्या माणसांना पाहते आणि त्यांच्या मागे येत म्हणत असते की कोण आहे तिकडे? ईश्वरी आता त्या कापून टाकलेल्या वायर्स सुद्धा पाहते. या वायर्स अशा कशा काय तुटल्यात? हे सगळं नेमकं काय चाललंय? आता मग त्याच्यानंतर तो माणूस आता मेन स्विच ऑन करून देतो आणि सगळ्या वायरचे शॉर्ट सर्किट होऊ लागतात. त्याच्यामधनं करंट बाहेर येऊ लागतो आणि ठिणग्यासुद्धा पडू लागतात. इकडे ईश्वरी त्या वायरच्या मध्ये असते आणि ईश्वरी आता पूर्णपणे घाबरून जाते. ईश्वरी आता गोंधळलेली असते आणि त्या वायर्स तुटलेल्या पाहता तिला नेमकं काय करावं काहीही समजत नसतं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव काम करत असतो. अंजली त्याच्यासाठी दूध घेऊन येते, पण मात्र अर्णव दूध घेण्यासाठी नकार देतो. अंजली आता म्हणते की हे बघ चिंटू, मी तुझं काहीही ऐकून घेणार नाही. सारखं सारखं काय काम करत असतो, घरात काम, सगळीकडे काम काम. हे दूध पी आणि पटकन झोपून जा. अर्णव आता इकडे अंजलीला म्हणत असतो, ताई माझं खूप इम्पॉर्टंट काम सुरू आहे. पण मात्र अंजली ओरडत म्हणते की तुझं सगळंच इम्पॉर्टंट असतं, दूध पी लवकर. मग याच्यावरती आता अंजलीचा हट्टीपणा पाहता अर्णवला सुद्धा काहीही बोलता येत नाही आणि अर्णव लगेच आता दूध घेऊ लागतो. अर्णव दूध घेऊ लागतो आणि मग त्याच्यानंतर आता इकडे अंजलीला गुड नाईट म्हणतो. अंजली तिकडनं निघून जाते. आता ईश्वरी पाहते की ते शॉर्ट सर्किट होऊ लागतं आणि त्याच्यानंतर सगळीकडनं ठिणगी ठिणगी पडत असते. मग त्याच्यामुळे तिथले बॉक्सेससुद्धा जळायला लागतात. त्याच्यानंतर आता तिथे सगळीकडे आग पसरलेली असते. अर्णवला त्याच्या मोबाईलवरती मेसेज पडतो. अर्णव लगेच आता त्याच्या लॅपटॉपमध्ये चेक करतो तर वेअरहाऊसमध्ये सगळीकडे आग लागलेली असते. अर्णव आश्चर्याने पाहू लागतो आणि तो ईश्वरीला सुद्धा पाहतो आणि विचार करू लागतो की ही मिस बडबड वेअरहाऊसमध्ये काय करते. आता इकडे ईश्वरीला नेमकं काय करावं काहीही समजत नसतं. ईश्वरी आता विचार करू लागते की काहीही करून आग विझवावी लागेल, नाहीतर अख्ख्या गोडाऊनला आग लागेल, खूप मोठं नुकसान होऊन जाईल. आणि ईश्वरीला नेमकं काय करावं काहीही समजत नसतं. ईश्वरीला तेवढ्या तिथे ते फायर एजंट दिसतं. ईश्वरी ते फायर एजंट ओपन करण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण मात्र ते आता ओपनच होत नसतं आणि त्या वायरीमुळे, त्या आगीमुळे ईश्वरीला काही करता सुद्धा येत नसतं. ईश्वरी पूर्णपणे घाबरून गेलेली असते. अर्णव आता लगेच घरून निघतो आणि गेटपाशी आलेला असतो, पण मात्र तिथे गेट उघडायला कोणीही नसतं. एक सिक्युरिटी गार्ड तिथे पूर्णपणे बेशुद्ध पडलेला असतो. अर्णव मोठ्या मोठ्याने ओरडत ओरडत गेट उघडायला सांगत असतो.
इकडे तेवढ्यात त्या वॉचमॅनला जाग येते. वॉचमॅनच्या आता डोक्यात मारलेलं असतं आणि त्याला अर्णवचा आवाज ऐकायला येतो. तर तो लगेच धावत धावत आता इकडे गेटच्या जवळ येतो. तो वॉचमॅन आता गेट उघडतो आणि त्याच्यानंतर अर्णव लगेच धावत धावत आता इकडे आतमध्ये येतो. अर्णव इकडे वेअरहाऊसमध्ये आलेला असतो आणि तो ईश्वरीकडे येऊन डायरेक्ट तिला वाचवतो. अर्णव आणि ईश्वरी दोघी एकमेकांकडे पाहत असतात. त्याच्यानंतर एक वायर आता ईश्वरीच्या अंगावरती येऊ लागते, पण मात्र अर्णव ईश्वरीला बाजूला घेतो आणि ती वायर आता ईश्वरीच्या अंगावरती येण्यापासून तिला वाचवतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवकडे पाहत असते आणि अर्णव ईश्वरीकडे. त्याच्यानंतर आता अर्णव इकडे ईश्वरीला म्हणतो की माझ्यासारखं सगळ्यांना स्वतःहून सावरता येत नाही, मदत करावीच लागते. तर मग आता ईश्वरीला ते सगळं पाहता घडलेला प्रकार आठवतो. म्हणजे जेव्हा ईश्वरी पडायला लागलेली असते तेव्हा अर्णव तिला वाचवतो आणि ईश्वरीने फुल तोऱ्यामध्ये अर्णवला उत्तर दिलेलं असतं की नको त्या व्यक्तीने सावरण्यापेक्षा मी माझी माझी धडपडलेली बरी. आणि अर्णवसुद्धा आता ईश्वरीला लगेच सोडून देतो आणि ईश्वरी खाली पडते. आता ईश्वरीला तिची तिची चुकी लक्षात आलेली असते. अर्णव ईश्वरीला बाजूला घेतो आणि ईश्वरीला विचारतो, डोकं फिरलंय का तुझं, एवढ्या रात्री इथे काय करतेस? याच्यावरती आता ईश्वरी म्हणते, अहो सर तुम्हीच तर मला ड्युटीवरती ठेवलं ना. आता ते अर्णव आणि ईश्वरी त्यांच्या दोघांचेही लक्ष त्या आगीकडे जातं. सगळे बॉक्सेस जळत असतात. अर्णव स्विच बंद करण्यासाठी जातो. अर्णवच्या अंगावरती एक तिथली वायर येऊ लागते, पण मात्र ईश्वरी ती वायर धरते. त्याच्यामुळे ईश्वरीला शॉक बसू लागतो. अर्णव आता लगेच इकडे येतो आणि तिथलं ते स्विच बंद करून टाकतो. मग त्याच्यानंतर त्याच्यामुळे ईश्वरीला चक्कर येते आणि ईश्वरी लगेच खाली पडते. ईश्वरी पूर्णपणे हतबल होऊन गेलेली असते. अर्णव आता इकडे ईश्वरीकडे येतो आणि ईश्वरीला असं पडलेलं पाहता त्याला प्रश्न पडतो की हिला काय झालं. त्याच्यानंतर आता इकडे जयू आणि नम्रता दोघीही बाहेर ईश्वरी येण्याची वाट पाहत असतात. जयू आता म्हणते, नमो अगं काय चाललंय, ही उशीर होणार आहे म्हणाली होती फोन करून, पण एवढा उशीर, किती वाजले तू बघितलंस ना? कुठे भटकते रात्री काय माहिती, रोजचंच झालं हे. ही मुलगी रोज काहीतरी नवीन कांड करून ठेवते. मला तर वाटतंय की एक दिवस ही मुलगी आपल्या सगळ्यांना मान खाली घालायला लावणार आहे. मग कोणीही म्हणू नका की जयू बोलली नव्हती म्हणून. जयू आता ईश्वरीच्या विचारांमध्ये खूप पॅनिक झालेली असते. तिला लगेच अस्थम्याचा त्रास सुरू होतो, तिला श्वास घ्यायला त्रास होऊ लागतो. मग त्याच्यानंतर आता इकडे नम्रता लगेच जयूला शांत करत म्हणू लागते, अगं आत्या तू शांत हो आणि शांतपणे बस ना. जयू म्हणते, कसं शांत होऊ गं मी, अगं मुंबईमध्ये तुझी आणि तिची जबाबदारी माझ्यावरती आहे. अगं काही भलतं सलतं झालं तर नको बाई असं व्हायला, देवा तूच तिच्याबरोबर राहा. तर मग आता नम्रता म्हणते, अगं आत्या हे बघ तू शांत हो. जयू आता इकडे नम्रताला म्हणते, तू राकेशला फोन कर, ते नक्कीच काहीतरी आपली मदत करतील. नम्रता लगेच राकेशला फोन करू लागते. त्याच्यानंतर अर्णव इकडे ईश्वरीकडे येतो आणि मिस देसाई मिस देसाई म्हणत तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र ईश्वरी उठतच नसते. त्याच्यानंतर आता इकडे अर्णव लगेच ईश्वरीला हॉस्पिटलमध्ये न्यायचं म्हणून तिला उचलून घेतो. आता इकडे दुसरीकडे नम्रता राकेशला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर राकेशचा फोन वाजतो. इकडे अंजली पाहते. अंजली राकेशला आवाज देत असते की तुमचा फोन वाजतोय, पण मात्र राकेशचं तिथे लक्ष नसतं. आता एक अर्जंट फोन असेल म्हणून आता अंजली लगेच फोन उचलते.
आणि समोरनं नम्रताचा आवाज येतो की राकेशजी ऐका माझं. पण मात्र त्याच्यानंतर नम्रता राकेश असं नाव ऐकते. राकेश अंजलीकडे येतो आणि तिला विचारतो कोणाचा फोन आहे. राकेश अंजलीच्या हातातून मोबाईल घेतो, म्यूट करतो आणि तिला म्हणतो की बहुतेक रॉंग नंबर असेल. आजींनी रात्रीची औषधं घेतली का? याच्यावरती अंजली म्हणते हो पाहते मी, तुम्हाला ना स्वतःपेक्षा दुसऱ्याची जास्त काळजी आहे. आणि अंजली लगेच तिकडनं निघून जाते आणि आता इकडे राकेश फोन उचलतो. अर्णवने ईश्वरीला उचलून बाहेर आणलेलं असतं आणि त्या दुसऱ्या सिक्युरिटी गार्डला म्हणतो की बहुतेक सगळी आग विझलेली आहे, पण आता आपल्याला रिस्क नको आहे, तुम्ही फायर एजंटला फोन करा आणि पटकन बोलवून घ्या आणि मग त्याच्यानंतर तुम्हीसुद्धा तुमची काळजी घ्या. अर्णव ईश्वरीला शांतपणे गाडीत ठेवतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इकडे राकेश नम्रताबरोबर बोलत असतो की नम्रता म्हणते की अजून इशू घरी आलेली नाहीये, तुम्ही जाऊन तिला बघता का? याच्यावरती राकेश आता हो हो बोलतो आणि त्यालासुद्धा मोठा धक्काच बसलेला असतो. त्याच्यानंतर आता इकडे अर्णव ईश्वरीला घेऊन घरी येतो. आजी आणि अंजली दोघे ईश्वरीला पाहतात. आजी म्हणते अगं ही ईश्वरी आहे. अर्णव विचारतो की तुम्हाला हिचं नाव कसं काय माहिती आहे? अंजली सांगते अरे ही ईश्वरी आहे, आजी जिच्याकडे साड्या घेऊन गेली होती ना ती हीच आहे. आता हे ऐकल्यानंतर अर्णवसुद्धा शांत होतो आणि राकेशसुद्धा तिथेच असतो. तर मित्रांनो पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.